जो भी कैंडिडेट्स अग्निवीर क्लर्क और स्टोर कीपर के लिए अप्लाई कर रहे हैं, उन्हें एक टाइपिंग टेस्ट क्लियर करना पड़ेगा, जो ऑनलाइन सी ई के दौरान ही होगा। उस टाइपिंग टेस्ट में उनको इंग्लिश में थर्टी वर्ड्स पर मिनट का टेस्ट क्लियर करना पड़ेगा।
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर भाऊ आणि बहिणींसाठी एकदम सुवर्ण संधी चालून आलेली आहे. सर्व माझ्या महाराष्ट्रातील जेवढे भाऊ असतील, बहिणी असतील, जे दहावी पास असतील त्यांच्यासाठी सुवर्ण संधी, आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. मी हाय योगेश सोनार, आपण बघतायत Khandeshi A to Z guide आणि आज आपण बघणार आहे इंडियन आर्मी मध्ये जी अग्निवीर भरती निघलेली आहे ती भरती कशा पद्धतीने होणार आहे, क्रायटेरिया काय काय असणार आहे, शिक्षण किती लागणार आहे, हाईट किती असणार आहे, असं संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी सांगणार आहे. तर व्हिडिओ क्लिप नका करा, पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक भाऊ आणि बहिणींपर्यंत पोहोचला पाहिजे. जे भाऊ आणि बहिणी दहावी पास असतील अशा संपूर्ण भाऊ आणि बहिणींपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, कारण की ही भरती मेगा भरती असणार आहे. इंडियन आर्मीची अग्निवीरची मेगा भरती असणार आहे. पाच ई आर ओ मध्ये ही भरती चालणार आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहे. तर चालू करतो. तर इंडियन आर्मी यामध्ये अग्निवीरची भरती निघलेली आहे, मेगा भरती असणार आहे. तर भारतीय सैन्य दोन हजार पंचवीस भरती ही निघलेली आहे. पदाचे नाव असणार आहे अग्निवीर जनरल ड्युटी म्हणजे जी डी, अग्निवीर लिपिक, अग्निवीर स्टोअर कीपर, अग्निवीर ट्रेडमन अशा पद्धतीने हे ट्रेड असणार आहे. यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. मागील भरतीमध्ये ज्या अग्निवीरच्या भरत्या निघायच्या त्या भरतीमध्ये फक्त कुठल्याही पोस्टसाठी एकच अर्ज मान्य व्हायचा, पण आता त्यांनी क्रायटेरिया चेंज केलेला आहे. तर तुम्ही दोन पदासाठी अर्ज करू शकता. माहिती जास्तीत जास्त शेअर करा, महत्वाची माहिती आहे. पहिले आपण कुठल्याही पदासाठी एकच अर्ज करत होतो, तर आता आपण वेगवेगळ्या पदासाठी दोन अर्ज करू शकता. दोन अर्जांच्या वर तुम्ही अर्ज करत असतील तर स्वीकारले जाणार नाही. फक्त दोन अर्ज तुम्ही कुठल्याही पोस्टसाठी, कुठल्याही पदासाठी करू शकता. तर शैक्षणिक पात्रता लागणार आहे आठवी पास, दहावी पास, बारावी पास आणि I T I यापैकी तुमच्याकडे कुठलंही एक शिक्षण असेल तर तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता. आणि ही जी भरती आहे ही दोघींना चालणार आहे, म्हणजे लेडीज आणि जेंट्स, म्हणजे या भरतीमध्ये मुली पण आणि मुलं पण हे यांना अग्निवीर वायू होण्याची सुवर्ण संधी, इंडियन आर्मी जॉईन करण्याची सुवर्ण संधी आणि आपल्या देश सेवेसाठी तत्पर जे भाऊ असतील, बहिणी असतील ते वर्षानुवर्ष मेहनत घेत असतील, अग्निवीर भरती आर्मीमध्ये होण्याची ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. ते आपलं आईवडिलांचं जे स्वप्न होतं, जे तुमचं स्वप्न होतं ते आता पूर्ण करण्याची तुमची जी इच्छा होती ही पूर्ण होणार आहे. तर जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणी यामध्ये अप्लाय करा आणि आपल्या देश सेवेसाठी आपलं समर्पण द्या. तर जास्तीत जास्त शेअर करा भावांनो, चांगली मेगा भरती आहे. तर या भरतीसाठी वयोमर्यादा सांगितली आहे त्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार चार ते एक एप्रिल दोन हजार आठ या दरम्यान मध्ये तुमचा जन्म झालेला हवा. लक्षात घ्या, एक ऑक्टोबर दोन हजार चार ते एक एप्रिल दोन हजार आठ या दरम्यान मध्ये तुमचा जन्म झाला असेल तर भाऊ बहिणी यामध्ये अप्लाय करू शकता. तर लेडीज साठी पण आहे आणि जेंट्स साठी पण आहे. आणि एक अजून भरती निघलेली आहे स्पेशल बारावी सायन्सवर, तर ती भरतीचा व्हिडिओ मी येत्या दोन दिवसात अपलोड करेल, तो पण बघा. आपलं वय आणि क्वालिफिकेशन नुसार त्यामध्ये पण तुम्ही अप्लाय करू शकता. तर वय लागणार आहे एक ऑक्टोबर दोन हजार चार ते एक एप्रिल दोन हजार आठ या दरम्यान मध्ये तुमचा जन्म झालेला हवा. फी असणार आहे अडीचशे रुपये, ही लेडीज साठी पण आणि जेंट्स साठी पण, आणि सर्व कॅटेगरीनुसार ही जी फी असणार आहे ही सर्वांना सेम असणार आहे अडीचशे रुपये. तर सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, भाऊ बहिणींना सेम फी असणार आहे. अर्ज करताना फी लागणार आहे अडीचशे रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची या भरतीची शेवटची तारीख आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ही लास्ट मुदत आहे. या मुदतच्या वर तुम्ही विनंती करतोय मी, तर या मुदतीची वाट न बघता, या तारखेची वाट न बघता लवकरात लवकर तुम्ही अर्ज करा. जवळच्या आपल्या कॅम्प्युटर जे सायबर कॅफे आहे आपल्या गावातलं म्हणा, आपल्या तालुक्यातलं म्हणा, त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट घेऊन जा, व्यवस्थित अर्ज करा आणि दोन दिवस लेट करा, पण व्यवस्थित तुम्ही समजून घ्या अर्जाची प्रोसेस, अर्जामध्ये कुठलं कुठलं डॉक्युमेंट लागणार आहे, कुठलं कुठलं व्यवस्थित क्रायटेरिया ऐकून घ्या. अजून दोन तीन व्हिडिओ बघा व्यवस्थित, दोन तीन जणांनी ज्यांनी अगोदर फॉर्म भरले असतील त्यांनी व्यवस्थित ती जाहिरात वाचून घ्या, मगच अप्लाय करा. कारण की तुमचा एक अर्ज चुकला म्हणजे तुमचं वर्ष वाया जाईल, परत ही भरती कधी येते नाही येते याची गॅरंटी नाही. तर अर्ज करताना आपल्याला व्यवस्थित करायचं आहे, कुठलीही मिस्टेक न करता. री आपण अर्ज चेंज करू शकतो, काही मिस्टेक झाली तर आपण त्याच्यात चेंज करू शकतो, पण तुम्ही अर्ज करताना अगोदर सविस्तर जाहिरात जी आहे त्यांनी ऑफिशियल जी जाहिरात टाकलेली आहे ती जाहिरात तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. पाच एआरओ मध्ये ही भरती होणार आहे. पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि मुंबई या असे पाच एआरओ मध्ये जेवढे पण जिल्हे आहेत, जेवढे तालुके आहेत या एआरओ मधले, तर अशा पद्धतीने आपल्याला एआरओ नुसार, आपल्या तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार त्या ठिकाणी सिलेक्शन निवडायचं आहे, तिथं टिक करायचं आहे आणि आपण कुठल्या एआरओ मध्ये बसतोय, आपला जिल्हा कुठला हे व्यवस्थित बघून आपल्याला अर्ज करायचा आहे. कुठल्याही दोन पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. स्टोअर किपर आणि लिपिक यामध्ये ज्या पण भाऊ आणि बहिणी अर्ज करतील तर त्यांना एक सूचना आहे, तुमची टायपिंग झालेली हवी, कारण की तुमची एक्झाम झाल्यानंतर तुमची तीस शब्दांची टेस्ट होणार आहे. एक मिनिटामध्ये तीस शब्द तुम्हाला टाईप करावं लागतील. तर तुमच्याकडे M S C I T आणि जी आपली टायपिंग असते कॅम्प्युटरची ती तुमची झालेली हवी, इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये, या दोन भाषांमध्ये तुमची कधी टायपिंग झालेली असेल, स्टोअर किपर आणि लिपिक यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. आणि या भरतीची एक्झाम असणार आहे जून दोन हजार पंचवीस, म्हणजे जून महिन्यामध्ये ही एक्झाम होणार आहे. स्टोअर किपर, स्टेनोग्राफर जे पण असतील, जे पण पद असतील त्यांची एक्झाम ही जून दोन हजार पंचवीस या दरम्यान या महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यांनी मेन्शन केलेले आहे या महिन्यामध्ये तुमची एक्झाम घेतली जाईल. तर अगोदर एक्झाम होणार आहे, शंभर मार्काची एक्झाम होणार आहे, पन्नास प्रश्न असतील, मिनिमम तुम्ही पस्तीस प्रश्न हे सोडवणं गरजेचं आहे. ऐकून घ्या, तुम्ही आतापासून पेपरची एक्झामची तयारी करा. जे भाऊ आणि बहिणी यामध्ये मनापासून अप्लाय करतील, मनापासून अभ्यास करतील, कमीत कमी तुमचं दिवसातून पाच तास अभ्यास झाला पाहिजे. आणि तुम्ही अप्लाय करताना तर तुम्हाला कुठलं कुठलं पुस्तक वाचायचं आहे याची माहिती जर पाहिजे असेल तर खाली मी व्हिडिओच्या खाली मेन्शन केलेलं आहे दोन पुस्तकं अग्निवीर भरतीचे, ते तुम्ही घरपोच मागू शकता फ्लिपकार्टवरनं, एकदम स्वस्त किंमत आहे. तर ते पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे, वाचायचं आहे, मनापासून स्टडी करायची आहे आणि अप्लाय करायचं आहे. आणि सकाळ संध्याकाळ तुम्ही सोळाशे मीटर रनिंगची प्रॅक्टिस करायची आहे. फक्त पुरुषांना छाती लागणार आहे एकशे शहात्तर सेंटीमीटर आणि फुगून पाहिजे एकशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी हे सेंटीमीटर असणार आहे. महिलांना यामध्ये छाती नसणार आहे, सोळाशे मीटर रनिंग असणार आहे. पुरुषांना हाईट लागणार आहे एकशे अडुसष्ट सेंटीमीटर. जे पण तुम्हाला या भरतीची माहिती हवी असेल, मी खाली टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. त्या टेलिग्राम ग्रुपवर जेवढ्या पण सरकारी निमशासकीय भरत्या निघतात तर त्या टेलिग्राम ग्रुपला ज्या पण केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या पण भरत्या निघतात त्यांची मी सविस्तर जाहिरात टाकत असतो. तर ह्या भरतीची सविस्तर जाहिरात मी त्या ठिकाणी टाकलेली आहे, ती सविस्तर जाहिरात तुम्ही वाचून घ्या. नाही समजलं तर आपल्या जवळच्या जे मित्र असतील, मैत्रीण असतील त्यांच्याकडून समजून घ्या. जे भाऊ ऑलरेडी अग्निवीर झाले असतील त्यांच्याकडून व्यवस्थित स्टडी करा, व्यवस्थित मार्गदर्शन घ्या आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. तर मित्रांनो, सुवर्ण संधी आलेली आहे, पाच ई आर ओ मध्ये ही भरती होणार आहे. या भरतीबद्दल तुम्हाला कुठलाही प्रश्न असतील, कुठलंही तुम्हाला समस्या असेल तर तुम्ही खाली मला मेसेज करा, नक्की त्या मेसेजचा रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि जास्तीत जास्त हात जोडून विनंती आहे, आपल्या महाराष्ट्रातील ही भरती मेगा भरती मानली जाणार आहे, सर्वात मोठी भरती आणि जी जास्त डिमांडेड भरती असती, म्हणजे सर्वात जास्त जे मुलं बहिणी असतील, भाऊ असतील, ज्या भरतीची वाट बघत असतात ती भरती आलेली आहे, अग्निवीर भरती आलेली आहे इंडियन आर्मीची. तर जास्तीत जास्त आठवी झालेले, दहावी झालेले, बारावी झालेले आणि I T I झालेले अशा सर्व भावांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. या भरतीची सविस्तर जाहिरात मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेली आहे, व्यवस्थित जाहिरात वाचून घ्या. आपल्या जवळचं जे कॅम्प्युटर सेंटर असेल त्या ठिकाणी जाऊन अर्ज करा. तुम्ही मोबाईलवर सुद्धा करू शकता, पण काही प्रोसेसने कॅम्प्युटरवर जावंच लागतं, कारण की तुमची सही झाली, फोटो झाला, हा अपलोड करण्यासाठी आपल्याला कॅम्प्युटर याच्यावर जावं लागतं. सत्तर ऐंशी रुपये घेतील. व्यवस्थित अर्ज भरा आणि काय काय डॉक्युमेंट लागतं व्यवस्थित त्यांना द्या. नाही समजलं युट्यूबला सर्च करा आणि अगोदर अर्ज करण्याच्या अगोदर व्यवस्थित जाहिरात वाचून घ्या आणि मगच अप्लाय करा आणि विचारपूर्वक करा. दोन पदांवर तुम्ही अप्लाय करू शकतात. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. फक्त माझी एकच देवाकडे प्रार्थना आहे, प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक खेड्यावर कमीत कमी पाच मुलं या भरतीमध्ये सिलेक्शन झाले पाहिजे. कारण तुम्ही जर या भरतीमध्ये सिलेक्शन झालं तर तुमच्या गावातील जे तुमचे लहान भाऊ आहेत, जे तुमच्या बरोबर भरती होतात, त्यांना मोटिवेशन भेटेल आणि ते पण अजून चांगल्या तयारीने सुरुवात करतील. तर जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणींनो हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या महाराष्ट्रातील सर्व भाऊंपर्यंत बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे जे दहावी पास आहेत. जय हिंद, वंदे मातरम. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम. स्वतःची काळजी घ्या, आपल्या आई वडिलांची काळजी घ्या आणि आपल्या स्वप्नासाठी झडा, संघर्ष करा, मेहनत करा आणि मोठे व्हा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.